राधे राधे मित्रांनो, फरवरी महिन्यामध्ये कुंभ राशीवाल्या लोकांना प्रेशर टू क्लॅरिटी असा राहणार आहे. त्यांना हेवी फील होईल, हेडॅक फील होईल, लाईफमध्ये प्रेशर आहे असं फील होईल. त्यांना वाटेल की कोणत्याही गोष्टी मी करतोय त्या काम करत नाही आहेत, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम आहे, बहीण भावामध्ये प्रॉब्लेम आहे, घरच्यांसोबत पटत नाही आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होत आहेत. बट या तुम्हाला असं फील होत आहे कारण राहू तुमच्या पहिल्या घरामध्ये आहे ना, तर त्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन होते, प्रेशर क्रिएट होते, डोक्यामध्ये बरेचसे विचार चालू आहेत. बट रियालिटीमध्ये तेवढे प्रॉब्लेम नाही आहेत जेवढे तुमच्या डोक्यामध्ये आहेत. तुम्हाला जॉबमध्ये थोडंसं आहे ना काम वाढेल, एक्स्ट्रा प्रेशर क्रिएट होईल. इव्हन तुमचे कलिग सोबत मन मोठं होण्याचे जास्त चान्सेस आहेत. होऊ शकतं की ते तुम्हाला काही काम सांगतील, नाही तर तुम्ही त्यांना काही काम दिलं होतं बट ते कम्प्लीट करत नाही आहेत. तर असे काही मिसअंडरस्टँडिंग होण्याचे जास्त चान्सेस आहेत. बॉस सोबत पण थोडासा प्रॉब्लेम होण्याचे पण चान्सेस आहेत. आणि इव्हन जर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये बघितलं तर तिथे पण तुम्हाला डिस्ट्रॅक्शन फील होईल, पार्टनरशिपमध्ये इश्यूज होतील, तुमचा पार्टनर तुमच्याकडून काहीतरी एक्सपेक्ट करत आहे आणि ते तुम्ही काम करत नाही आहे, त्याच्यामुळे मनमुटाव होईल आणि होऊ शकतं की ना त्याच्यामुळे ना थोडी मिसअंडरस्टँडिंग जास्त वाढेल. तर तुम्हाला फरवरी महिन्यामध्ये तुमचा फोकस जो कमी झाला आहे, ठीक आहे, कामामध्ये म्हणा, तुमच्या हेल्थमध्ये म्हणा, त्याच्यावरती तुम्हाला काम करायचं आहे. हा महिना तुमचा स्ट्रेसफुल राहील. पंधरा तारखेपर्यंत जास्त स्ट्रेस राहील आणि एंड जसं जसं होईल ना पंधरा तारखेनंतर तुम्हाला थोडंसं प्रेशर कमी झालेला दिसून येईल. आणि तुमची जी मॅरिड लाईफ आहे त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम्स होतील. तुमचा जो पार्टनर आहे ना ते थोडा एक्सपेक्टेशन त्यांचे जास्त वाढतील आणि त्यांच्या आणि इगोचा जास्त प्रॉब्लेम होईल. या तर तुम्हाला जास्त इगोचा इश्यू होईल, नाही तर तुमच्या पार्टनर सोबत काही ना काहीतरी इगो इश्यूज, इगो क्लॅशेस होतील, जेणेकरून तुमच्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम होतील. तर यावेळेस तुम्हाला थोडंसं शांत राहायचं आहे, ठीक आहे. पार्टनर जे म्हणते ते ऐकून घ्यायचं आहे आणि ट्राय करा की कम्युनिकेट करा, कारण की मिसकम्युनिकेशनमुळे अजून जास्त इगो जास्त वाढेल, नाही ते इगो इश्यूज जास्त होतील आणि भांडणं पण होण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर तुम्हाला फायनान्शियल इश्यूज राहील, होऊ शकतं अननेसेसरी तुमचा खर्च होईल, फॉरेनमध्ये खर्च होईल, फॉरेन पेमेंट अचानक होईल, नाही तर तुमची ट्रॅव्हलिंगमध्ये खर्च होईल, हॉस्पिटलमध्ये खर्च होईल. आणि हॉस्पिटलवरून अजून एक गोष्ट, तुमच्या डायजेशनमध्ये, पायामध्ये, डोळ्यामध्ये जे तुम्हाला पहिले प्रॉब्लेम्स फील होत होते ते सध्या पण तुम्हाला कंटिन्यू राहतील. तर तुम्हाला तुमची काळजी घेणं जरुरी आहे हेल्थची. हेल्थ इन्शुरन्स जर संपला असेल तर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स नक्की काढा, कारण की तुमचे हेल्थ जसे साडेसातीमध्ये हेल्थ इश्यूचा जसा प्रॉब्लेम होतो तर तुम्हाला ते नक्की जाणवेल. आणि म्हणजे मेन बघितलं ना तर फरवरी महिन्यामध्ये तुम्हाला फक्त कन्सिस्टंट राहायचं आहे. तुम्ही जे काम करत आहात ना तर ते तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं. हा महिना काही खूप जास्त असं चांगला राहणार नाही आहे. तुमचे खर्चे तर राहणार आहेत, ठीक आहे, खर्चे पण वाढेल. आणि फायनान्शियली जर बघितलं पंधरा तारखेपर्यंत तुमचा खर्च खूप जास्त वाढेल आणि इन्कमचे सोर्सेस पण थोडे कमी राहतील. नंतर नंतर हळूहळू एंड ऑफ the month तुम्हाला थोडेसे चांगले रिझल्ट बघायला मिळतील. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं हा महिना तुम्हाला फक्त फोकस करण्याचा आहे. तुम्ही जिथं आहात त्या गोष्टीला ना तुमच्यावरती फोकस करून तुम्हाला काम करायचं आहे, कन्सिस्टंट राहायचं आहे. असं नाही की आता हे काम नाही करते तर सोडून द्यायचंय, हे नाही करायचंय. आणि ऍक्च्युली तुम्हाला राहूमुळे ना कन्फ्युजन जास्त होत आहे. तर राहू तुम्हाला आहे ना तुमच्या जसं तुमच्या डोक्यावरती बसून आहे ना तुम्हाला जास्त कन्फ्युजन क्रिएट करतो. तर सगळ्या गोष्टी ऍक्च्युली तुमच्या लाईफमध्ये जेवढे प्रॉब्लेम नाही आहेत जेवढे तुमच्या डोक्यामध्ये आहेत, जसं मी स्टार्टिंगला सांगितलं.
तर या महिन्यामध्ये तुम्हाला जी रेमेडी करायची आहे, इनफॅक्ट ही जी रेमेडी जर तुम्ही या महिन्यामध्ये केला तर तुम्हाला आयुष्यभरामध्ये कधीच असं नाही, म्हणजे जेवढे प्रॉब्लेम्स नाही होणार ना, एवढे जेवढे प्रॉब्लेम्स तुमच्या आयुष्यात आहेत ना तेवढे फील नाही होणार. तुम्हाला ही रेमेडी ना खूप चांगले रिझल्ट देईल. बघा, या महिन्यामध्ये महाशिवरात्री आहे, पंधरा तारखेला महाशिवरात्री आहे आणि त्या दिवशी तुम्हाला सातमुखी रुद्राक्ष घालायचा आहे. आणि जर हा तुम्ही रुद्राक्ष घातला, हा तर एक तर तुमची राशी जी आहे, राशीचा मालक पण शनी आहे आणि या रुद्राक्षचा मालक पण शनी आहे, साडेसाती पण चालू आहे, तर तुम्हाला हा रुद्राक्ष खूप चांगले रिझल्ट देईल. Not only in this month, entire life मध्ये हा रुद्राक्ष तुम्हाला खूप चांगले रिझल्ट देईल. आणि महाशिवरात्री एक असा टाइम पिरियड असतो ना, ज्या दिवशी तुम्ही कोणतेही काम केले, कोणतेही मंत्र चॅन्टिंग केलं, स्टोन्स, जेमस्टोन म्हणा, रुद्राक्ष म्हणा, ब्रेसलेट म्हणा, जे घातलं त्याचे थाउजंड टाइम्स मोर रिझल्ट मिळतात. हा खूप शुभ मुहूर्त आहे ज्या दिवशी तुम्ही रुद्राक्ष घालू शकता आणि रुद्राक्ष घातल्यानंतर तुमच्या एंटायर लाईफ मध्ये तुम्हाला याचे रिझल्ट चांगले बघायला मिळते. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.